अलकादेश, जय गुरु गोरखनाथ. सर्व नवनाथांच्या चरणी माझा मानाचा मोलाचा नमो आदेश. आजचा हा व्हिडिओ तंत्र निवारण कसे करावे ह्या विषयावरती मी बनवत आहे. माझ्या चॅनल पेजवरती चॅनलवरती ज्या दर्शकांनी व्हिडिओ बघून मला कमेंट केल्यात, फोन केलेत, त्याच लोकांसाठी आज बाबांच्या कृपा आशीर्वादाने मी व्हिडिओ बनवत आहे, मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, भरपूर अशा गुप्त गोष्टी आहेत की ज्या मी यूट्यूबवरती व्हिडिओवरती सांगून त्या पब्लिश करू शकत नाही, कारण या प्लॅटफॉर्मवरती कॉपी करून ते लोकांपर्यंत पोहोचवणारे भरपूर असे लोक आहेत. ठीक आहे, काय हरकत नाही. जनकार्य जनकल्याण हाच देवकार्याचा मेन हिस्सा, एक साधक भगत याचं मेन कार्य असतं. पण चुकीच्या पद्धतीनं ते लोकांपर्यंत जाऊ नये. पुन्हा जो भ्रम लोकांमध्ये आहे, जनतेमध्ये आहे, तो होऊ नये म्हणून काही गोष्टी लक्षात घेता हा उपाय माध्यम मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, ज्याही व्यक्तीच्या शरीरावरती, घरादारावरती जमीन असेल, दुकान असेल, व्यवसाय असेल, व्यक्तीच्या शरीरावरती कुठली पीडाबाधा असेल तर हा उपाय सर्व कार्य करण्यासाठी सक्षम आहे. साक्षात गुरु गोरखनाथांच्या कृपे आशीर्वादानं, माझ्या देवपित्रांच्या कुलपितृंच्या कृपे आशीर्वादानं मी हा उपाय तुमच्यासमोर देत आहे. तर व्हिडिओला कुठलाही उशीर न करता, वेळ न वाया घालवता मी तुम्हाला उपाय पण सांगेल आणि तो कसा करायचा हेही सांगेल. तर ज्या व्यक्तीच्या शरीरावरती, घरादारावरती किंवा इतर काही गोष्टींवरती जर पितृ पिढीने म्हणा, तंत्राने म्हणा किंवा इतर काही प्रयोगाने जर बाधा असेल, पीडा असेल तर त्याचे निवारण कसे करायचे?
तर मित्रांनो, बाबा गोरखनाथांच्या कृपे आशीर्वादानं आणि कालभैरवनाथांच्या सामर्थ्यानं तुम्ही तुमचे रक्षण ह्या उपायाच्या माध्यमानं करू शकता. तुमच्या शरीरावरती जी काही पीडा आहे, बाधा आहे, तंत्र आहे, त्याचं निवारण करू शकता. जो ज्या आत्मिकतेने उपाय करील, गुण फरक कृपा त्या व्यक्तीला तितकीच होईल. तर मित्रांनो, एका ग्लासामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे, म्हणजे एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. ग्लास तुमच्या उजव्या हातामध्ये ठेवून छातीच्या भागामध्ये ग्लास धरून डोळे बंद करून ओम काल भैरवाय नमः हा मंत्र आठ वेळेस म्हणून, मंत्र लक्षात ठेवा, ओम काल भैरवाय नमः आठ वेळेस मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पाण्यावरती एक फूक मारायची. पाण्यावरती एक फूक मारल्यानंतर तेच पाणी तुमच्या उजव्या हातानं डोक्यावरतून पूर्ण शरीरावरती शिंपडायचं आहे आणि बाकीचं पूर्ण पाणी पिऊन घ्यायचं आहे. पाणी पिताना पाण्याची चव आणि शरीरात होणाऱ्या हालचाली यावरती आवर्जून ध्यान करून ध्यान ठेवायचं आहे. पाण्याची चव आणि शरीरातल्या हालचाली ह्या मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे, हे विसरू नका. भले तुम्ही उपाय विसरा, उपाय करा किंवा नका करू, पण पाण्याची चव आणि शरीरातल्या हालचाली मला नक्की सांगायच्या आहेत. म्हणजे जोही व्यक्ती कमेंट करून मला त्या हालचाली किंवा पाण्याची चव सांगेल, त्याच पद्धतीनं मी बाबा गोरखनाथांच्या चरणी तुमच्या नावाने अरदास लावील. म्हणून तुमचं नाव, संपूर्ण नाव, आईचे नाव मला टाकणं खूप गरजेचं आहे. मला फोटो नको आहे, तुमच्या इतर कुठल्याही डिटेल्स नको आहेत, पण तुमचं नाव, वडिलांचं नाव म्हणजे संपूर्ण नाव आणि आईचे नाव, पाण्याची चव आणि शरीरातल्या हालचाली ह्या मात्र सांगायच्या आहे. किंवा याच ठिकाणी ज्याही व्यक्तीला स्वतःची निगेटिव्हिटी, घरातील निगेटि निगेटिव्हिटी किंवा तंत्रबाधा हटवायची, कमी करायची आहे, तर त्या व्यक्तीनं सरळ सरळ माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. माझा मोबाईल नंबरही मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्या नंबरवरती फोन करा.
ह्या पद्धतीने केले तरीही योग्य राहील. काम तुमचे त्याही पद्धतीने होणार, ह्याही पद्धतीने होणार. पण जर तुम्ही फोन करूनच हा उपाय केला किंवा कमेंट करून केला तर प्रत्यक्ष मी तुमचे कार्य फोनवरती करू शकतो, जेणेकरून मलाही समजेल कोण व्यक्ती माझ्या उपायानं, माझ्या बाबांच्या कृपा आशीर्वादानं स्वतःचे तंत्र काटून कमी करून आनंदी आहे, आनंदी झालेला आहे. तंत्र हर प्रकारचे आहेत, बाधा हर प्रकारचे असते, दोष असतात, नजर दोष असतात, शाब्दिक दोष असतात. दोष कुठलाही असो, कसाही असो, जर तुम्ही मला कमेंट किंवा फोन करून जर हा उपाय आजमावण्याचा प्रयत्न केला तर बाबांच्या कृपा आशीर्वादानं तुम्ही त्याच मिनिटाला तुमच्या बाधेपासून, पीडेपासून तुम्हाला आराम मिळेल हे नक्कीच सांगतो. एकदा उपाय करून बघा आणि प्लीज करून तुम्ही हा उपाय कोणालाही सांगू नये, कारण जी काही तंत्र पीडा बाधा समोरच्याची उतरेल, कमी होईल, हे सर्व तुमच्या अंगावरती येईल. कारण हे करण्यासाठी मागं एक दैवकृपेची शक्तीची गरज असते. जर आपल्या मागं दैवकृपा नसेल, शक्ती नसेल, तर तुम्ही ज्याही वेळेस हा उपाय दुसऱ्याला सांगणार त्यावेळेस त्याच्या अंगावरचं जे काही तंत्रबाधा आहे, पीडा आहे, ही तुमच्यावरती येईलच, हे नक्कीच. कारण मी त्याच गोष्टीमुळे हा उपाय किंवा हे समोर सांगण्याचा प्रयत्न करतच नव्हतो, पण तुमच्याच काही गरजेपोटी मला हे व्हिडिओच्या माध्यमानं सांगण्याची वेळ येत आहे. तर नक्कीच तुमचे कल्याण होईल, तुम्ही तंत्रपीडेपासून वाचाल. म्हणून व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही जितक्या प्रमाणे व्हिडिओला सबस्क्राईब करणार, व्हिडिओ बघत राहणार, मीही नवीन नवीन उपाय तुमच्यासमोर देत राहील. पण ज्या गोष्टी सांगायच्या त्याच गोष्टी मी यूट्यूबवरती व्हिडिओच्या माध्यमानं सांगेल. इतर गोष्टी जर तुम्हाला जाणायच्या असतील, विचारायच्या असतील तर तुम्ही फोन करू शकता, व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. अन्यथा मी कुठल्याही गोष्टी यूट्यूबच्या माध्यमानं, व्हिडिओच्या माध्यमानं तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही, पोहोचू शकत नाही. अलकादेश. जय गुरु गोरखनाथ.